नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता वाजले सकाळचे 6:30. मित्रांनो, आज दिनांक 20/10/2025, वार सोमवार. आज दिवाळीचे पहिले स्नान, अभ्यंग स्नान. माझे तर सगळं आटोपलं आहे, म्हणून थोडंसं विलॉगला वेळ झाला आहे माझ्या. मित्रांनो, आज विलॉग करण्याचा एकच कारण आहे माझं की मामाच्या तळावर मी उद्या सकाळी चाललो. एवढा आनंद होऊन राहिला मित्रांनो. उद्या महालक्ष्मी लक्ष्मीपूजन आहे आणि मामाच्या तळावरही जाण्याचा योग आलेला आहे. कसा जणू काही दूध शर्करा योगच झाला आहे. तर मी ती तयारी दाखवतो मित्रांनो तुम्हाला की मामाच्या तळावर जायची मी काय काय तयारी केली काय. पण सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मित्रांनो, मित्रांनो, ही आपली गाडी. या गाडीमध्ये सगळं मित्रांनो मी आपल्या बाळूमामाच्या मेंढपाळासाठी माझ्या आत्मीयतेने मामाच्या प्रेरणेतून मला जे जे घेता येईल ते ते मी त्यांच्यासाठी घेतलेले आहे. आणि आपली आत्मीयता एकच आहे की तळावर सर्व मेंढक्यांना काही ना काही दिवाळीचा आपल्याकडून मिळो बा. तसे मामा समृद्ध आहे सगळ्या गोष्टीसाठी, आपल्या माझ्या तर भरोशावर नाहीच आहे मामा. पण माझी एक तळमळ स्वतःची की आपल्याकडून काहीतरी जायला हवं. मित्रांनो, सर्वप्रथम मी बाहेरचं दाखवतो. हे बघा सकाळचं, हे आपलं घर. हे बघा, हे आपलं घर आता दाखवतोय मी तुम्हाला. गाडीची चाबी आणावं लागते आपल्याला. आमचे महाराज.
महाराज, जप चालू आहे. आमच्या बाळूमामा परिवारासाठी दिवाळीच्या शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा सर्वाला, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. या तर ही आपली गाडी सगळी लोड केली मित्रांनो उद्यासाठी. मी सगळं घेतलं मित्रांनो आठवणीनं. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये मी चिवडा घेतला, 2 कट्टे चिवडा आहे छान, आणि बर्फी घेतली मित्रांनो. मी लाडू लाडू म्हणू पण बर्फी घेतली, बर्फी बनवायला लावली, बर्फी घेतली आणि शेव, चिवडा, शेव, चकल्या आणि शंकरपाळे हे पूर्ण लोड केलं मित्रांनो. इकडे बघू शकता तुम्ही, बघू शकता, पूर्ण लोड केलं. त्या पृष्ठाच्या डब्यामध्ये हे आहे मित्रांनो, वड्या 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 आहेत, बर्फी बर्फी. मला उद्या मला व्लॉग बनवता येणार नाही, कारण उद्या मी सकाळीच 5 वाजता, 4 वाजता चाललो, सॉरी 4 वाजता मामाच्या तळावर निघून राहिलो आहे. तर उद्या मला व्लॉग बनवता येणार नाही, कारण कसं आहे, गाडी मीच चालवतो, व्लॉग मीच बनवतो. बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या आहे की व्लॉग बनवताना गाडी चालवू नका बुवा, थांबून गाडी चालवा, थांबून व्लॉग काढा वगैरे वगैरे. तर असं आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मेंढपाळासाठी हे बघा मी गुड्डेचे 2 बॉक्स आणले बिस्किटचे, त्यांना सकाळी चहासोबत. आणि किट जे म्हणलं मित्रांनो, मी मेंढपाळासाठी ही किट बनवली आहे. आणि ही किट अशी आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय. त्याच्यामध्ये मोती साबण आहे आणि शॅम्पूच्या 2 पुड्या आहे, सुगंधित तेल आहे आणि उटण्याच्या 2 पुड्या आहे मित्रांनो. अशा मी माझ्या अंदाजे 55 किट घेतल्या मित्रांनो मी, 55. हो, मला तळावर जाण्याची तळमळ खूप छान वाटून राहिलं मित्रांनो मला, की आपल्याकडून मामासाठी काहीतरी चाललं आहे बुवा म्हणून. आता गाडी वॉशिंगसाठी येऊन राहिला पोरगा, गाडी लोड करून घेतो अजून आणि गाडी वॉशिंग करून घेतो छान. आणि उद्या सकाळी गाडीची पूजा करतोय आणि मामाच्या तळावर निघतोय. खूप आनंद होऊन राहिला मला.
आणि आपल्या परिवाराकडून मामाच्या तळावर काही ना काहीतरी चाललं आहे म्हणून. मला हेच दाखवायचं होतं मित्रांनो तुम्हाला की सकाळी सकाळी काहीतरी चला बुवा म्हटलं आपल्याकडून काय दाखवायचं आहे. काकडा चालू आहे मित्रांनो. इथे बाजूला बजरंगबली मंदिर आहे. आणि मित्रांनो, मी राहतोय यवतमाळला, आर्णी रोडला, लहान वडगाव, आर्णी रोड, यवतमाळ. कोंडोलीकर महाराज म्हटलं तर कोणीही सांगते. सोपा पत्ता आहे, तुम्ही येऊ शकता आणि मला आनंदच होईल तुम्ही आले तर. हे समोर दिसून राहिले हे अंजनीय मारुती मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच विश्वकर्मा मंदिर आहे मित्रांनो. कोणाला यायचं असलं फोर व्हीलरनं तर या मंदिराजवळ गाडी थांबवायची आणि या मंदिरापासून असं सरळ इकडे पैदल यायचं. हे दिसून राहिलं इकडून. सकाळची पूजा मित्रांनो छान. आणि हे माझे आईवडील मित्रांनो, माझे आईवडील 2016मध्येच देवाज्ञा झाली दोघांना आणि दोघंही सोबतच गेले. पहिले बाबा गेले, बाबाची तेरवी झाल्याबरोबरच आई गेली, सोबतच गेले दोघंजणं. मामाची इच्छा. माझं देवघर. रोज सकाळी उठल्यावर मी पूजा करतो. हे बघा मामा. आज मित्रांनो दिवाळीचा पहिला दिवस, नरक चतुर्दशी, पहिलं पाणी आहे, अभ्यंग स्नान. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक पुनश्च हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि कसं आहे की तुमच्या प्रोत्साहनामुळे मला हे व्लॉग काढण्याचा राहिला आहे आणि मी काढू शकून राहिलो की तुमचं जे प्रोत्साहन मला मिळून राहिलं त्याच्यामुळे. आणि माझं सरळ सोपं आहे, काही व्हिडिओ एडिटिंग नाही, काही नाही, काही नाही. जे मला डायरेक्ट दाखवता येईल तेच मी दाखवून राहिलो आहे तुम्हाला. आणि उद्या पण तळावर जाईल ते तुम्हाला मी डायरेक्टच दाखवेल, एडिटिंग वगैरे काहीच नाही आहे. जे चुकलं ते मामाला पावलं.
आणि आमच्या इकडले जे बाळूमामाचे मंदिर आहे ते सगळे मंदिर तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करील आणि दर्शन पण घडवील. तुमचं फक्त मला एकच सपोर्ट पाहिजे की मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे आपली पार्किंगची जागा आहे. इथेच गाड्या आपल्या उभ्या राहतात. हे नुसतं मित्रांनो आपण रिकामं ठेवला, इथे काही बांधकाम वगैरे नाही केलं, काहीच नाही, काहीच नाही आणि भविष्यात करणारही नाही. हे याच्यासाठी आहे की मामाच्या तिकडून आदमापूरून म्हणा किंवा काही असं एखादा योग आला, गाडी वगैरे आली आदमापूरची, त्यांना जेवायची व्यवस्था वगैरे करायची राहिली, काही राहिलं, भविष्यासाठी आपण हे करून ठेवलं आहे मित्रांनो, आपल्याला अडचण न व्हावं याच्यासाठी. हे गाडी आपण बाहेर काढली की मोकळी जागा होते, जेवण वगैरे इथं छान होते. रोज साफ स्वच्छ सुधरं करतो आम्ही याला. काल आपण परवाच्या दिवशी इथेच मामाचा महाप्रसाद बनवला आहे. चिवडा, चकल्या, शेव, लाडू, सॉरी बर्फी. आणि मला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो मित्रांनो. काही चूक भूल असेल तर ते आपली चूक समजा. मित्रांनो, आज इथेच थांबण्याची आपली वेळ आलेली आहे आणि एकदा पुन्हा बाळूमामाचा गजर गजर नाम गजर करून मी इथेच विलाप थांबवतो. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा, जय बाळूमामा.